शेतकरी बांधवांनो नमस्कार, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. उन्हाळ गावठी कांद्यामध्ये अंतिम टप्प्यात शेवटचं पाणी देताना कुठल्या दोन फवारण्या केल्यानंतर टिकवण क्षमता, वजन आणि चांगलं त्या ठिकाणी फुगवण आपण मिळू शकतो, त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण या ठिकाणी नव्वद पंच्याण्णव दिवसाच्या कांद्याच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. शेवटचं पाणी आपल्याला या ठिकाणी द्यायचं आहे. त्याच दरम्यान आपण एक आठ ते दहा दिवसाच्या दरम्यान दोन अंतिम टप्प्यातल्या फवारण्या काय दिल्या पाहिजे जेणेकरून टिकवण क्षमता आणि फुगवण चांगली आपल्याला मिळाली पाहिजे. कांद्याची टिकवण क्षमता देखील फुगवण चांगली मिळाली पाहिजे, वजन चांगलं मिळालं पाहिजे. त्यासाठी अंतिम टप्प्यातील दोन फवारण्या ऐकण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा. तत्पूर्वी माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
सुशील शंकर कोरडे, गाव गिरणारे,
राहणार, तालुका, जिल्हा, आपला मोबाईल नंबर.
तालुका जिल्हा नाशिक. चौऱ्याण्णव दोनशे एकोणचाळीस पासष्ट चारशे बेचाळीस.
आपण डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखता?
सहा वर्ष झाले.
सहा वर्ष झाले.
हो.
कुठल्या कुठल्या पिकात मार्गदर्शन घेतलं?
गिलकं, टमाटो, कांदा.
बरं, कांदा गेल्या वर्षी पण होता, तिसरं वर्ष.
तिसरं वर्ष कांद्याचं.
काय अनुभव आला?
टमाटो अं, कांदा तर तिन्ही वर्ष सुपर क्वालिटी पण झाला आणि मागच्या वर्षी तर दिवाळी झाल्यापर्यंत टिकला तो पण.
टिकवण क्षमता जे मी आता आपण व्हिडिओमध्ये सांगतोय, म्हणजे जे काही आपण खतांचे डोसेस असतील, मेरिऑन टचअपची फवारणी तुम्हाला महागडी वाटली असेल पण तिचा बेनिफिट शेवटी आपल्याला मिळतो, बरोबर ना?
टिकून क्षमता पण हो. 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 बरोबर.
अजून एक प्रश्न तुम्हाला विचारतो, गिलका असेल, टोमॅटो असेल, कांद्यामध्ये तिसरं वर्ष तुम्ही उत्पादन घेताय डॉक्टर किसानच्या माध्यमातून, एकंदरीत इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल की खरोखर डॉक्टर किसानचं सहा वर्षापासून मार्गदर्शन घेऊन तुमच्या शेतीमध्ये काही बदल घडला का?
हम्म, हम्म. खर्च बऱ्यापैकी बाकीच्यांच्या तुलनेत फार कमी आहे आणि उत्पन्नसुद्धा चांगलं निघतं आहे.
म्हणजे जो
टमॅटो झालं किंवा कांदा झालं दोन्हीमध्ये.
म्हणजे जो काही डॉक्टर किसानचा एकच वादा, खर्च कमी उत्पन्न जादा, हे जे काही मी प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलतो ते खरं ठरतंय थोडक्यात, बरोबर ना?
हो, नक्की.
मित्रांनो, आता आपण वळूया विषयाकडं. जेव्हा आपण कांदा खाली बघितला किंवा या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो, तर हा जो कांदा आहे याचं अजून वजन कसं वाढवायचं, याचं लस्टर कसं वाढवायचं, यासाठी फवारणी घ्यायची. शेवटचं पाणी दिल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी फवारणी घ्यायची आहे तुम्हाला. दोनशे लिटर पाण्याचं प्रमाण आहे. फिनिक्स हायटेकचं बेरिऑन नावाचं जे सी पी पी यू आहे, बेरिऑन अडीचशे मिली, झिरो झिरो पन्नास एक किलो, बोरान शंभर ग्रॅम आणि रोको दोनशे ग्रॅम ही फवारणी तुम्हाला शेवटचं अंतिम पाणी नव्वद पंच्याण्णव शंभर दिवसाला तुम्ही देताय. काही ठिकाणी भारी जमीन असेल तिथं पंच्याऐंशी नव्वद दिवसाला देताय, मध्यम जमीन असेल पंच्याण्णव शंभर दिवसाला देताय, एकशे वीस तीस दिवसाला हार्वेस्टिंग करणार आहोत आपण. हे पाणी दिल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या दिवसापर्यंत आपल्याला फवारणी करायची आहे. पाचव्या दिवसापर्यंत अगदी फवारणी करायची आहे दोनशे लिटर पाण्याला.
त्या ठिकाणी फिनिक्स हायटेकचं बेरिऑन हे C P P U Berion C P P use घ्यायचं. त्याच्या ट्रायल यावर्षी सक्सेस झालेल्या आहे म्हणून तुमच्यापर्यंत मी सांगतोय, नीट लक्षात घ्या. बेरिऑन सी पी पी यू तुम्हाला फिनिक्स हायटेकचा अडीचशे मिली, झिरो झिरो पन्नास एक किलो, बोरॉन शंभर ग्रॅम, रोको दोनशे ग्रॅम. त्यानंतर नऊ दहा दिवस जाऊ द्यायचे काढणीच्या आठ ते दहा दिवस अगोदर, म्हणजे हा स्प्रे केल्यानंतर नऊ दहा दिवसांनी एक साधा स्प्रे त्या ठिकाणी करायचा आहे. परत एकदा झिरो झिरो पन्नास दोनशे लिटरला एक किलो घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबत डब्ल्यू जी ऐंशी टक्के सल्फर हे आपलं साधं शंभर ग्रॅम फक्त तुम्हाला घ्यायचं आहे, ज्यांनी कांद्याला लस्टर चांगलं मिळेल, कांद्याची साठवणूक क्षमता, टिकवण क्षमता चांगल्या पद्धतीने वाढल्यास मदत त्या ठिकाणी होईल. मित्रांनो, उन्हाळ गावठी कांद्यामध्ये खास करून जर आपण बघितलं अंतिम टप्प्यामध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात वजन वाढीसाठी, त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट टिकवण क्षमता. म्हणून आपल्याला तो C P P U zero zero पन्नास, Berion C P P U zero zero पन्नास, बोरॉन आणि रोको. त्यानंतर आठ दहा दिवसाने पुढचा स्प्रे करायचा आहे झिरो झिरो पन्नास आणि सल्फर. सल्फरने कोटिंग चांगलं येणार, टरफल तुमचं निघणार नाही, आकर्षक रंग येणार. चाळीमध्ये दोन महिने तीन महिने कांदा राहिला, तुमचा कांदा गेल्या वर्षी किती दिवस राहिला होता?
दिवाळी झाल्यानंतर पंधरा दिवस.
दिवाळी होऊन पंधरा दिवस.
पंधरा दिवस.
हार्वेस्टिंग केलं तुम्ही मे मध्ये केलं असेल कदाचित, तीन मेला केलं, तिथून दिवाळी नोव्हेंबरमध्ये होती, म्हणजे जवळजवळ असं समजा तुम्ही मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर सहा महिने कांद्याची टिकवण क्षमता तुम्हाला मिळाली.
तीन मेला, नोव्हेंबरमध्ये, सहा महिन्याचा
काही खराब झाला? किती टक्के खराब झाला?
पाच दहा टक्के.
पाच दहा टक्के फक्त खराब झाला. कारण Doctor Kisan कधी खोटं बोलत नाही, शेतकऱ्याला खोटं बोलायला लावत नाही. पाच दहा टक्के फक्त सहा महिन्यामध्ये कांदा खराब होऊ शकता, म्हणजे टिकवण क्षमता किती चांगली मिळू शकते याचं उत्तम उदाहरण शेतकरी मित्रांनो तुमच्यापर्यंत पाठवण्याचा प्रयत्न मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून केला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक केल्याशिवाय राहू नका. आणि चॅनल सबस्क्राईब करण्यापाठीमागचं कारण तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ बघण्यासाठी, नवीन असतील पाठीमागं जाऊन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं असेलच. कांदा असेल इतर पिकांमधले व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील, तुम्हाला येणाऱ्या अडचणी कशा सॉल्व्ह करायच्या ते व्हिडिओमध्ये प्रत्येक वेळी सांगितलं जातं वेगवेगळ्या पिकांमध्ये. म्हणून चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.